Marathi katha माझी नोकरी. प्रत्येकाला शिकून सवरून पोटापाण्याकरता नोकरी ही करावीच लागते. पुरुषांना तर हवीच हवी आणि आज बायकांनाही ती जरुरीची झालीय. खर्चच एवढे वाढले की नोकरी हवीच. माझ्या वेळी बायकांना नोकरीची एवढी जरुरी नव्हती. नोकरी न करणारी मुलगी म्हणजे सासरी काबाड कष्ट करायला आयती नोकराणी, बिनपगारी. पण शिकलेल्या मुली स्वस्थ बसत नसत. आपल्या शिक्षणाचं चीज व्हावं आणि स्वावलंबी होणे हाच एक उद्देश नोकरीमागचा होता. माझंही लग्न झालं, मुलगी झाली. बी. ए. होऊन टायपिंग, शॉर्टहँड शिकून सुद्धा चूल आणि मूल हेच चालू होतं. पण अचानक संधी आली आणि मी बी. एड. करायचं ठरवलं. एका वर्षात बी. एड.ची पदवीही घेतली. आता बी. एड. म्हणजे शिक्ष शिक्षिकेची नोकरी. त्यातून मुलींना सांभाळून करायची म्हणजे जास्त वेळ घेणारी आणि घरापासून लांबही चालणारी नव्हती. पण म्हणतात ना की मनी इच्छा प्रबळ असेल तर देवाची आणि नशिबाचीही साथ लाभतेच. माझ्या बाबतीत नेमकं तसंच झालं. माझी बी. एड.ची परीक्षा एप्रिलला झाली. निकाल मे महिन्यात लागला आणि जून महिन्यात मला घरासमोर असलेल्या शाळेतच पार्ट टाईम दोन तासाची इंग्रजी माध्यमात सिनियर केजीच्या मुलांना शिकवण्याची नोकरी लागली. या दोन तासा तासाच्या शाळेत मी माझ्या दोन वर्षाच्या मुलीलाही घेऊन जात असे. अधूनमधून त्या मुलांबरोबर माझ्या मुलीच्याही सगळ्या पॉय पोएम्स पाठ झाल्या. तीन वर्ष शिकवल्यानंतर मी मोठ्या शाळेत जाऊन माध्यमिक माध्यमिक मुलांना शिकवू लागले. बायकांनी नोकरी केली म्हणजे जरा दाराकडे दुर्लक्ष होते असे लोकांना वाटते. थोडं होतही असेल. पण माझी नोकरी ही शिक्षिकेची म्हणजेच पाच साडेपाच तासच घराबाहेर राहावं लागणारी. सकाळचा किंवा दुपारचा वेळ शाळेकरता, उरलेला अर्धा दिवस हा आपल्या संसारासाठी. म्हणजे घरसंसार सांभाळून नोकरी केल्याचेही समाधान. नोकरी करताना सुरुवातीला थोडा त्रास झाला, पण तो सर्वांनाच करावा लागतो. या नोकरीने मला खूप समाधान मिळाले. शिक्षणा शिक्षकाची नोकरी शिक्षिकेची नोकरी म्हणजे ज्ञानार्जन. एवढंच आपण ज्ञान देऊ तेवढंच आपलं ज्ञान वाढतं. देशाचे भवितव्य शिक्षकाच्या हातात असते. आपण जसे घडवू तशी पुढची पिढी तयार होणार. हे समाजाचे एक महान कार्य मी करीत राहिले. माझे आचार, विचार, संस्कार मुलांवर अवलंब अवलंबिले आणि देशाला आणि देशाला सुजाण नागरिक दिले याचे मला खूप समाधान लाभले. सगळीच मुले चांगलीच नि निपजली असे नसेल, पण बहुतांश मुले उत्तम नागरिक झालेली मी पाहिलीत आणि खरंच एक आध्यात्मिक समाधान मला लाभले. ते दुसऱ्या कोणत्याही नोकरीत लाभले नाही.
आणि खरंच एक आध्यात्मिक समाधान मला लाभले, ते दुसऱ्या कोणत्याही नोकरीत लाभले नसते. अशीच ही क अशीच ही कथा आहे माझी नोकरी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.